नवदुर्गेचे प्रथम स्वरूप शैलपुत्री देवी. नवरात्रीचा आज पहिला दिवस. पूजेदरम्यान वाचा ही व्रत कथा, मिळेल सुखसमृद्धीचा आशीर्वाद. नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली असून या उत्सवाच्या पहिल्या दिवशी सर्व विधीपूर्वक माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार पर्वतराज हिमालयाच्या घरी आई शैलपुत्रीचा जन्म झाला, म्हणूनच तिला शैलपुत्री म्हणून ओळखले जाते. आईचे हे रूप करुणा आणि आपुलकीचे प्रतीक मानले जाते. माता शैलपुत्रीच्या चेहऱ्यावर तेजस्वी तेज दिसते. माता शैलपुत्रीने डाव्या हातात कमळाचे फूल आणि उजव्या हातात त्रिशूळ धारण केले आहे. तिचे वाहन वृषभ आहे. देवी माता आपल्या भक्तांचे रक्षण करते आणि त्यांचे दुःख दूर करते. माता शैलपुत्रीची कथा. पौराणिक कथेनुसार एकदा प्रजापती दक्षने यज्ञ करण्याचे ठरवले. यासाठी त्याने सर्व देवीदेवतांना आमंत्रणे पाठवली, परंतु आपली कन्या सती आणि जावई भगवान शिव यांना आमंत्रण दिले नाही. देवी सती त्या यज्ञाला जाण्यास उत्सुक होती, परंतु भगवान शिवांनी तिला आमंत्रण नसल्याने तेथे जाण्यास मनाई केली. पण सती मातेने ते मान्य केले नाही आणि ती आपल्या जिद्दीवर ठाम राहिली. यानंतर महादेवला जबरदस्तीने पाठवावे लागले. जेव्हा सती तिचे वडील प्रजापती दक्ष यांच्या घरी पोहोचली, तेव्हा तिथे कोणीही तिच्याशी प्रेमाने वागले नाही. तिची आणि भगवान शिवाची विटंबना केली. या वागण्याने देवी सती खूप दुखावली गेली. पतीचा अपमान तिला सहन झाला नाही आणि रागाच्या भरात ती तिथे असलेल्या यज्ञकुंडात जाऊन बसली. ही गोष्ट शिवाला कळताच त्यांनी दुःख आणि क्रोधाच्या ज्वाला जळत तेथे पोहोचून यज्ञाचा नाश केला. यानंतर देवी सतीने हिमालयाची कन्या पार्वती म्हणून जन्म घेतला असे म्हणतात. हिमालयाची कन्या असल्याने देवी पार्वती शैलपुत्री म्हणून ओळखली जात होती.